अश्विनी राज मेंगाळ बिरवाडी जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार. शिवसेना पक्षातून निवडणूक लढवायची तयारी. बिरवाडी गटाचा विकास हाच निवडणूक लढवायचा ध्यास. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शिवसेना पक्षाकडून बिरवाडी गटातून अश्विनी राज मेंगाळ यांनी उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. स्थानिक विकास कामांबद्दल सक्रिय भूमिका आणि समाजकार्यातील योगदानामुळे त्या मतदारसंघात ओळखल्या जातात. अश्विनी राज मेंगाळ यांनी शिवसेनेच्या विचारधारेवर विश्वास ठेवूनच मी या निवडणुकीसाठी इच्छुक असून लोकांच्या विश्वासाला पात्र ठरून विकासाच्या दिशेने काम करणे हेच माझे उद्दिष्ट आहे, असे स्पष्ट केले आहे. शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या इच्छुकतेचे स्वागत करत पक्षश्रेष्ठींना याबाबत कळवले आहे. लवकरच अधिकृत उमेदवारी जाहीर होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. अश्विनी राज मेंगाळ यांनी बिरवाडी जिल्हा परिषद गटातून शिवसेनेतून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे.